चला.
या सामन्यासाठी पंच सुनील केळकर आणि हळदिवे.
तुम्हाला आता कोणी सोडलं?
चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गडी टिपतोय, उत्कृष्ट असा गडी टिपतोय. पाहूया या ठिकाणी पंचाचा निर्णय. चांगल्या प्रकारे हरकुलने या ठिकाणी पकड केली.
हरकुल 5 आणि करूळ 3.
थांबवा मॅच.
मुलींचा सामना चालू करायचा आहे. मालकण सर, ते जरा मुलींचं ओळखपत्र तपासून झाले असते तर सामना चालू होते.
कबड्डी बोला.
पाहूया, कणकवलीचा हा संघ चांगला आहे, चांगल्या प्रकारची चढाई करतोय, चांगल्या प्रकारच्या पकड सुद्धा करतोय. थोडीशी बिकट परिस्थिती कणकवली संघाची या ठिकाणी पाहायला मिळते. पाहूया शेवटपर्यंत अंतिम निर्णय या ठिकाणी होईल. तळेकर सर, देण्यात आलेला आहे. वॉर्मअप करून तयार राहायचं आहे. आपल्याला सेकंड कॉल देण्यात आलेला आहे. या ठिकाणी कणकवली संघाचा खेळाडू चढाई करतोय, गडी जातोय वाहनात या ठिकाणी यशस्वी. ए खेळाडूंना खाली बसून घ्या, आउट झालेले सर्व आणि तुम्ही एकच थांबायचं तिथे बाजूला व्हा.
हे आवाज नको.
एक नंबर जर्सी प्रदान केला हरकुलचा खेळाडू डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. गडी टिपण्याचा त्याचा प्रयत्न. आपल्या एंट्रीमध्ये एक गडी बाद केला होता. चांगल्या प्रकारची चढाई त्याची म्हणावी लागेल आणि पुन्हा एकदा यशस्वी अशी थोडस पारडं पुन्हा एकदा कणकवली संघाचं जड होताना पाहायला मिळतंय आणि थोडं हरकुल संघ पिछाडीवर जाताना पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी पाहूया आणि मला वाटतं पंचांचा अंतिम निर्णय असेल, पाहूया. मध्यंतरानंतर आपल्याला कळेलच कोणाचे किती गुण झाले ते. अटीतटीचा हा सामना चालू आहे. थोडीशी घाई कणकवली संघाला नडते इथे. करूळ संघ, सॉरी कणकवली नाही, करूळ आहे. करूळ संघाला थोडीशी घाई नडली.
Half time coach.
Half टाइम झालेला आहे.
Half time होतोय.
कोर्ट चेंज.
गुणफलक
करूळ 10 आणि हरकुळ सुद्धा 10, 10-10 पॉईंट आहेत, बरोबरीत आहे.
10-10, दोन्ही संघ समांतर गुणावर आहेत. चांगल्या प्रकारची चढाई हरकुल संघाकडून, खरोखरच उत्कृष्ट चढाई पाहूया. मला वाटतं या ठिकाणी आणि सुपर टॅकल कणकवली संघाला 2 गुण मिळाले आहेत. करूळ संघाकडून चांगली पकड होताना पाहायला मिळाले आपल्याला आणि हरकुल संघाच्या खेळाडूला एक गडी बाद टिपण्यात. या सामन्यामध्ये सर्व प्रो कबड्डीचे नियम लागू आहेत. ज्या खेळाडूने आपली इन केलेली नाही आहे इन करायला पाहिजे याची दक्षता घ्यायची आहे. सर्व नियम या ठिकाणी लागू आहेत. आपल्याला चालू सामना संपताच मैदानामध्ये यायचं आहे. दुसरा पुकार दिलेला आहे, आपण वॉर्मअप करून तयार राहायचं आहे. करण्यात आलेला आहे फोंडाघाट वर्सेस घोणसरी. सर्व खेळाडू नोंद घ्या. फोंडाघाट वर्सेस घोणसरी.
ते झालं.
वाद म्हणजे कसं होतं? Third red. सामना संपायला शेवटचे 5 मिनिटे. काय तापतंय सर हे काय?
होय.
ए आवाज नको.
Bonus point.
Karul 14, Harkul Budruk 11.
पहिला शेवटची 3 मिनिटे. ए सामना संपायला शेवटचे 1 मिनिट.
आहे. एक पॉईंटने करुळ संघ विजयी झालेला आहे.